हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. ही बघा, काल शनिवार आमच्या इथला बाजार असतो. हे बघा, करडीची भाजी आणली. करडीची मी निवडून घेतली. ही निम्मी ठेवली बघा. हे बघा, नंतर करायची आपल्याला निम्मी, एवढी नको. उन्हाने बघा पानं कशी झालेत, एक एक पानं पिवळी झालेत, ती काढून टाकायच्यात आपल्याला. चला आता मी धुवून चिरून घेते या का ह्याची भाजी करडीची. चला आज करडीची भाजीची गरगटी करायची. चला तर मग हे बघा, चिरून घेतली मी बारीक. आता धुवून शिजत घालू आपण. चला, हे बघा, स्वच्छ धुवून घेतली मी. आता मटकीची डाळ आपण थोडीशी टाकणार आहे त्याच्यात शिजतानाच. आणि आता पाणी वतणार आहे आपण एक ग्लास. हे बघा, आता आपण गॅसवर ठेवणार आहे शिजत भाजी. आपल्याला शिजवून घ्यायची चांगली. गॅस पेटवलाय मी. आता थोड्या वेळ आपल्याला शिजवून घ्यायची, झाकण ठेवायचंय. हे बघा, आता शिजवून घेऊ, नंतर गरगटून फोडणी देऊ. चला तर मग शिजू द्या. ही बघा, भाजी शिजली. आता हे आपल्याला पीठ घालून हटायची. ही चवीपुरतं मीठ घेतलंय, मिरची वाटून घेतली आहे बघा, ह्याच्यात वाटून काढून घेतली. आणि लसूण टिचून घेतला, लसूण जास्त घालायचं आपल्याला. आणि ह्या भांड्यात जिरी मोहरी आहे ती टाकायची. चला तर आपण आता हे मीठ पण टाकून घेऊया. बघा, मीठ पण टाकायचे चवीपुरतं. आणि ही बाजरीचं पीठ आहे, माझ्याकडे आता डाळीचं पीठ नाही. आता इथं खेडेगावात कसं लगी लगी नाही भेटत, कुठं आणायचं तेवढ्यासाठी. चला आता मी हटून घेते भाजी. ही बघा, हटून घेतली. ही करडीची जास्त शिजत नाही बरं का भाजी, निवार निवारच लागते. चला हटून घेतली. आता मी ताटात ओतून घेते. ह्या ताटात ओतून घेते, नंतर फोडणी देऊ आपण. चला तर मग, चला आता गॅस पेटवलाय मी, तेल ओतते पातेल्यात. तेल ओतून घेतलंय. आता फोडणी देऊ आपण. थोडीशी आपल्याला जिरी मोहरी टाकायची आता. चला जिरी मोहरी टाकू. लसूण टाकू आता. लसूण भरपूर टाकायचं आहे, म्हणजे भाजी छान लागते. गॅस कमी करा जरा.
आता मिरची टाकणार आहे आपण वाटलेली बारीक. आता भाजी होतो आपण. आता हे ताट धुवून आपल्याला ह्याच्यात वतायचंय. बघा कसा वास छान येतोय, तडका बघा कसा बसलाय. गावाकडे कसं पण करा, छानच लागतं. ही बघा गरगटा करडीची भाजी आता आपली तयार आहे. थोडीशी आपल्याला उकळून द्यायची आणि नंतर खायला घ्यायची बाजरीच्या भाकरीवर गरमा गरम. कशी केली बघा गावाकडे मी करडीची भाजी गरगटा, छान लागती बरं का बाजरीची. एक दीड माणूस खाते असल्या उन्हाळ्याचं चुरून काला करून छान लागती गरगटा भाजी करडीची. हे बघा जरा उकळून द्यायचे आता आपल्याला. चला आपली करडीची गरगटा भाजी तयार आहे, या खायला. बघा मस्त पैकी आहे. गावाला तर खूप छान लागते बरं का. बाजारात आणली, याच्या आमच्या शेजारच्या गावचा बाजार भरला होता शनिवारचा, तिथून आणली. नाही तर मिळणार तिथं तसल्या पण भाज्या मिळणार आता. चला तर मग या गरगटी भाजी खायला.